हॅलो गाईज, कुकिंग टाईममध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण डाळ तांदळापासून ढोकळा कसा बनवायचा हे बघणार आहोत. नेहमीच बेसनाचा ढोकळा खाण्यापेक्षा हा नवीन काहीतरी आणि चवीलाही अगदी मस्त लागतो. जाळीदार आणि मऊसूत असा हा ढोकळा तयार होतो. रेसिपीला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल, तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत इझिली पोहोचेल. चला तर रेसिपी बघूया. सर्वात आधी आपल्याला डाळ तांदूळ भिजवून घ्यायचे आहे. तिथे मी 1 वाटी तांदूळ घेतले होते आणि अर्धी वाटी हरभऱ्याची डाळ. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ मोजाल त्याच वाटीने आपल्याला हरभऱ्याची डाळ मोजून घ्यायची आहे. इथे मी डाळ आणि तांदूळ 7 तास भिजवून घेतलेले आहेत. व्यवस्थित आपल्याला डाळ तांदूळ भिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे तुमच्याकडे जो तांदूळ अवेलेबल असेल तो वापरू शकता. इथे मी रेशनच्या तांदळाचा वापर केलेला आहे. आता मिक्सर जारमध्ये आपल्याला डाळ तांदूळ घालायचे आहेत. जेवढं पाणी काढता येईल तेवढं पाणी काढून आपल्याला यामध्ये मिक्सर जारमध्ये डाळ तांदूळ घालायचे आहे. जास्त पाणी घालू नका हे वाटण करताना. गरज पडली तर आपल्याला अगदी 2-3 चमचे पाणी घालायचं आहे. आता इथे आपण ज्या वाटीने डाळ तांदूळ घेतले होते त्याच वाटीने मी 1 वाटी दही घेतलेलं आहे. दही जास्त आंबट घेऊ नका. आता त्यामधला अर्ध दही घालून मी अशा प्रकारे हे डाळ तांदूळ व्यवस्थित एकदम बारीक आपल्याला वाटून घ्यायचे आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकाल. यापेक्षा आपल्याला जास्त पातळ हे मिश्रण तयार करायचं नाही. व्यवस्थित डाळ आणि तांदूळ मी इथे वाटून घेतलेले आहेत. आता एका भांड्यामध्ये आपल्याला हे वाटून घेतलेले मिश्रण काढून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने इथे मी सगळं डाळ तांदूळ वाटून घेतलेलं आहे. पाणी यामध्ये जास्त घालू नका, नाहीतर ढोकळा व्यवस्थित तयार होणार नाही. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे मी सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकाल. यापेक्षा जास्त पातळ कन्सिस्टन्सी ठेवू नका. अशी फ्लोईंग कन्सिस्टन्सी आपल्याला ठेवायची आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण 7 ते 8 तास हे पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं आहे. तुम्हाला जर हे 7 ते 8 तास पीठ फर्मेंट होण्यासाठी ठेवायचं नसेल तर तुम्ही इन्स्टंट ढोकळासुद्धा करू शकता. त्याऐवजी तुम्ही इथे 1 पॅकेट इनोचा वापर करा. आता इथे 7 तास झालेले आहेत. पीठ तुम्ही बघू शकाल व्यवस्थित फर्मेंट झालेलं आहे. तुम्ही जर पीठ फर्मेंट करून ढोकळा केला तर अगदी मऊसूत आणि जाळीदार ढोकळा तयार होतो. इन्स्टंट ढोकळ्यापेक्षा याची चव अगदी अप्रतिम लागते. थोडा वेळ लागतो पण चवीला हा ढोकळा अगदी अप्रतिम तयार होतो. आता व्यवस्थित आपण एकदा मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला पाणी घालायचं नाही. तुम्ही जर पाणी घातलं तर मिश्रण खूप पातळ होईल. अगदीच जर मिश्रण घट्ट वाटत असेल तर तुम्ही 1 ते 2-3 चमचे पाणी घालू शकता, 2-3 चमचे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. 1 चमचा साखर घालायची आहे, पाव चमचा हळद घालायची आहे. यापेक्षा जास्त हळद घालू नका, नाहीतर ढोकळा लाल होईल. आता यामध्ये 1 चमचा तेल घालायचं आहे. आता हे सगळं आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता इथे मी व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलेलं आहे.
आता यामध्ये आपल्याला इथे मी मिरची दळून घेतली होती बारीक, ती घातलेली आहे. तुम्हाला जसं तिखट हवं त्यानुसार तुम्ही घालू शकता. आता व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा इनो घालायचा आहे आणि त्यानंतर यावरती आपल्याला 1 चमचा लिंबाचा रस घालायचा आहे. आता लगेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस करण्याआधीच आपल्याला ज्यामध्ये तुम्ही ढोकळा शिजण्यासाठी ठेवणार असाल त्या भांड्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आता इथे मी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही मिश्रण बघू शकाल अगदी फुललेलं आहे. आता इथे मी ताटाला आधीच तेल लावून घेतलेलं आहे. आता या ताटामध्ये आपल्याला मिश्रण घालून घ्यायचं आहे. आता थोडंसं आपण टॅप करूया जेणेकरून जे काही एअर बबल्स असतील ते निघून जातील. आता इथे मी पाणी आधीच गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं कढईमध्ये. कढईमध्ये मी पाणी घालून स्टँड ठेवलेलं आहे, त्यामध्ये चिंच घातलेली आहे जेणेकरून कढई काळी पडू नये. तर त्यावरती आपल्याला ताट ठेवून त्यावरती झाकण ठेवायचं आहे आणि 15 ते 20 मिनटं आपल्याला हा ढोकळा वाफवून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे. इथे 20 मिनटं झालेली आहेत. मला ढोकळा शिजण्यासाठी 20 मिनटं लागलेले आहेत. व्यवस्थित ढोकळा फुललेला आहे आणि छान रंग देखील आलेला आहे. तर आपण गॅस बंद करूया आणि ढोकळा पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. पूर्णपणे म्हणजे कोमट कोमट करून घ्यायचा आहे. आता इथे आपण ढोकळ्यासाठी लागणारी फोडणी तयार करूया. कढईमध्ये मी 1 चमचा तेल घेतलं होतं, त्यामध्ये आपल्याला 1 चमचा मोहरी घालायची आहे. त्यानंतर इथे मी लाल आणि हिरवी मिरची कट करून घेतलेली आहे, ती त्यामध्ये घालायची आहे. त्यानंतर कढीपत्ता, कोथिंबीर घालायची आहे. तर व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. आता इथे आपली फोडणी तयार झालेली आहे. ढोकळासुद्धा हलकासा कोमट झालेला आहे. एकदम गरम गरम ढोकळ्यावरती फोडणी घालू नका किंवा गरम गरम ढोकळा कट करू नका, थोडासा थंड किंवा कोमट करून घ्यायचा आहे. इथे मी ढोकळ्यावरती फोडणी घातलेली आहे. तर ढोकळा आपण कट करूया. अगदी ढोकळा इझिली कट होतो. मी ढोकळा कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकाल अगदी मस्त आणि जाळीदार असा हा ढोकळा तयार झालेला आहे. अगदी सॉफ्ट आणि स्पॉन्जी असा हा ढोकळा तयार होतो. तुम्ही इथे साखरेचं पाणीसुद्धा या ढोकळ्यावरती घालू शकता. अगदी छान असा ढोकळा लागतो. इथे आपला डाळ तांदळाचा मस्त असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला मी ढोकळा तोडून सुद्धा दाखवते. अगदी जाळीदार असा हा ढोकळा तयार होतो, त्याचबरोबर अगदी मऊसूद परफेक्ट अगदी जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब.